मित्रांनो, आज आहे 29 डिसेंबर 2024. मित्रांनो, आज पाऊस जाता जाता काही 15 जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आज आहे 29 डिसेंबर 2024. आज जर दुपारनंतरचा आपण या ठिकाणी विचार केला तर या ठिकाणी आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, पुसद या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. वर्धा, आर्वी या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये, या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील या ठिकाणी आज पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, माजलगाव या ठिकाणी, गेवराई, बीड, तसेच चौसाळा, केज, कळंब, भूम, परांडा, वाशी या ठिकाणी, परळी, गंगाखेड या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. या ठिकाणी आपण बघू शकताय, नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. धाराशिव, लातूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो काही भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हे आज दुपारनंतर पाहायला मिळते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. पुणे व आसपासच्या परिसरामध्ये देखील मित्रांनो काल आपल्याला काही भागामध्ये पाऊस पाहायला मिळाला. आज देखील दुपारनंतर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. तर कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर या ठिकाणी मराठवाड्यामध्ये व विदर्भामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.